हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसतात ही पाच लक्षणे, वेळीच सावधगिरी बाळगा, जाणून घ्या महत्त्वपूर्ण माहिती. मंडळी, हार्ट अटॅक तेव्हा येतो जेव्हा हृदयाच्या स्नायूंना जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो किंवा खूप कमी होतो. हा अडथळा धमनीत साठलेली चरबी, कोलेस्ट्रॉल आणि कॅल्शियम यासारख्या थरांमुळे होतो. जेव्हा हे थर कडक होऊन रक्ताचा प्रवाह अडवतात तेव्हा हृदयाच्या स्नायूंना पुरेसे ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यामुळे हृदयाच्या काही भागाचे नुकसान होते. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये हार्ट अटॅक येण्यापूर्वीची कोणती लक्षणे दिसतात याविषयी माहिती आणि त्यानुसार आपण काय सावधगिरी बाळगावी याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत लक्षणे. नंबर एक, छातीत वेदना किंवा दाब जाणवणे. हार्ट अटॅक येण्यापूर्वी सर्वसामान्य लक्षण म्हणजे छातीत त्रास जाणवतो, म्हणजे छातीत दुखणे, छाती भरून येणे. हे दाब, ताण किंवा जळजळ सारखे वाटू शकते. अनेकदा लोक याला हार्टबर्न समजतात, पण वेदना खांदा, गळा, जबडा आणि हातापर्यंतही पसरू शकते. हे तेव्हा होते जेव्हा हृदयाला पुरेसे ऑक्सिजनयुक्त रक्त मिळत नाही आणि धमन्या अरुंद होतात. ही वेदना कधी विश्रांतीत, कधी मेहनत किंवा ताणातही होऊ शकते. या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका आणि त्वरित डॉक्टरांकडे तपासणीसाठी जा. नंबर दोन, कोणत्याही कारणाशिवाय थकवा जाणवणे. जर सतत थकवा जाणवत असेल आणि आराम केल्यानंतरही कमजोरी निघून जात नसेल तर हे हृदयाच्या समस्या दर्शवू शकते. असे तेव्हा होते जेव्हा हृदय योग्य पद्धतीने रक्त पंप करू शकत नाही आणि शरीरातील अवयव आणि स्नायूंना पुरेसे ऑक्सिजन पोहोचत नाही. सततच्या थकव्याकडे दुर्लक्ष करू नका आणि त्वरित डॉक्टरांकडे तपासणीसाठी जा. नंबर तीन, श्वास घेण्यास त्रास होणे. चालणे किंवा जिन्यावर चढणे अशा थोड्याशा हालचालींमध्ये जर श्वास फुलायला लागला तर हे हृदयाच्या समस्या दर्शवू शकते. जेव्हा हृदय कमजोर होते तेव्हा फुफ्फुसांमध्ये द्रव साचतो, ज्यामुळे श्वास घेणे कठीण होते. हे लक्षण छातीत दाबासह आले तर अजून गंभीर ठरू शकते. त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर चार, चक्कर येणे. जेव्हा हृदयाचे रक्त पंप करण्याचे सामर्थ्य कमी होते तेव्हा शरीर आणि मेंदूकडे पुरेसे ऑक्सिजन पोहोचत नाही. यामुळे रुग्णाला वारंवार चक्कर येते, हलके वाटणे किंवा डोकेदुखी, भोवळ यासारख्या समस्या होऊ शकतात. अचानक उभं राहणं, बसणं किंवा शरीराची स्थिती बदलल्यास हे लक्षण वाढू शकते. अशी लक्षणे दिसल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर पाच, अनियमित हृदयाचा ठोका. हृदयाचा ठोका खूप वेगवान, खूप मंद किंवा अनियमित होणेही हार्ट अटॅक होण्यापूर्वीची लक्षणं असू शकतात. अनेकदा अशावेळी अनेकांना आपण घाबरलोय की काय असे वाटते, पण प्रत्यक्षात हे हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये गडबड असल्याचे चिन्ह आहे. ठोका जाणवल्याबरोबरच छातीत वेदना, चक्कर किंवा अस्वस्थता जाणवली तर हे धोक्याचे लक्षण असू शकते.
तर मंडळी, ही होती पाच अशी लक्षणे जी आपल्याला हार्ट अटॅक येण्यापूर्वी जाणवू शकतात. तर अशी कुठलीही लक्षणे जाणवली तर नक्कीच त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि हॉस्पिटलमध्ये वेळेत पोहोचण्याचा प्रयत्न करा. तर मग नक्कीच या लक्षणावरून आपल्या हृदयाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. कसा वाटला व्हिडिओ? हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती गरजवंतांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.